मयूर करंगुटकर ह्या स्थानिक युवकाने जिल्हाधिकाऱ्यांकडे एक तक्रार केली आहे.
आणि शासन त्याला आणि पोलीस प्रशासन पाठीशी घालत असेल तर मी दिनांक सत्तावीस तारीख पासून या अन्यायाविरुद्ध उपोषणाला बसणार आहे, आमरण उपोषणाला बसणार आहे.
स्थानिक काही जण कॅमेरासमोर बोलायला घाबरत आहेत.
ही जाणून बुजून अशी कोणी तोडलेली नाहीये, ही पडलेली कलम आहे.
कुठलीही गोष्ट सरपंच म्हणून मी मनमानी कारभाराने करू शकत नाही, केलेली नाही.
आज आपण आत्ता आहोत हडी गावामध्ये, Sindhudurg जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील HAdi Gaon या आणि या हडी गावामधील मंदार करंगुटकर या स्थानिक युवकाने जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केलेली आहे. ग्रामपंचायत हडीच्या माध्यमातून हडी ग्रामपंचायत आणि संबंधित ठेकेदारांनी ग्रामपंचायत हद्दीतली जी आंबा कलम होती, उत्पादन देणारी आंबा कलम होती, त्यांची तोडावड त्यांनी केलेली आहे. त्या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांनी तक्रार दिलेली आहे.
मी हडीगावचा मयूर मदन करंगुटकर कायमस्वरूपी रहिवासी असून हडी ग्रामपंचायतीमध्ये न्याहारी आणि निवास याचे बांधकाम जिल्हा परिषद बांधकाम विभाग Sindhudurg यांच्यामार्फत एक एकोणचाळीस ते चाळीस लाखाचे मंजूर झालेले असून त्याचा कुठच्या तरी मक्तेदाराने म्हणजे कणकवली किंवा कुठचा तरी ठेकेदार मक्तेदार आहेत त्यांनी घेतलेले आहेत आणि त्याचा सब कॉन्ट्रॅक्टर इथे मालवणमध्ये म्हणजे देखरेखीखाली त्याने घेतले आहे. तर साधारण जून महिन्यामध्ये तिथे ग्रामपंचायतीच्या मागील बाजूस त्याचे बांधकाम करण्याचे काम चालू झाले, परंतु ते बांधकाम करण्यासाठी ग्राम एक सन एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये आमच्या गावचे त्या काळचे सरपंच दाजी गोलतकर यांनी हापूस आंबा लागवड त्या तेवढ्या सातबारामध्ये केलेले सहासष्ट गुंठ्याचा जो सातबारा आहे त्याच्यात सुमारे साठ पासष्टच्या दरम्यान कलमांची लागवड केलेली होती. परंतु ते न्याहारी निवास बांधण्यासाठी तीन ते चार कलमांची कत्तल ठेकेदार आणि ग्रामपंचायत यांच्याकडून करण्यात आली. तशा आशयाची तक्रार मी कलेक्टर, त्याच्यानंतर गटविकास अधिकारी, तहसीलदार Malvan, police station Malvan, police स्टेशनला जेव्हा मी गेलो तेव्हा माझी तक्रार घेतली गेली नाही, की अशी तक्रार आमच्याकडून घेतली जात नाही असे मला सांगण्यात आले. म्हणून मी बाय पोस्ट त्यांना पाठवून दिली आणि त्यांना ते दुसऱ्या दिवशी प्राप्त झाली. तशा आशयाची तक्रार मी ग्रामपंचायत मध्ये सुद्धा केली, परंतु महिना होऊन सुद्धा त्याच्यावर कुठचीही कारवाई केली नाही आणि ते काम चालू करण्यात आले पुन्हा. म्हणून मी दिनांक तेरा तेरा दहा दोन हजार पंचवीस रोजी कलेक्टरांना निवेदन केलं की तुम्ही जर असंच जर मनमानी कारभार करत असाल आणि शासन त्याला आणि पोलीस प्रशासन पाठीशी घालत असेल तर मी दिनांक सत्तावीस तारीख पासून या अन्यायाविरुद्ध उपोषणाला बसणार आहे, आमरण उपोषणाला बसणार आहे. आणि आमरण उपोषण केल्यानंतर होणाऱ्या नुकसानीस आपणास जबाबदार धरेन अशी मी त्यांना निवेदनाद्वारे माहिती दिली.
त्यानंतर त्यांच्याकडून कोणत्या आणि कशा प्रकारच्या प्रतिक्रिया होत्या?
त्यानंतर त्यांच्याकडून अजूनही मला कोणतेही उत्तर मिळाले नाही. फक्त वन विभाग कुडाळ म्हणजे वन क्षेत्रपाल कुडाळ यांनी काल दिनांक सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी वस्तुस्थितीवर येऊन पंचनामा करून पंचयादी घातलेली आहे व संबंधितांचे जबाब घेतलेले. आता इथून पुढे आठ दिवस राहिले आहेत. जर मी त्या निवेदनाने द्वारे मागणी केली की संबंधित ग्रामपंचायत आणि ठेकेदार यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून जो मक्तेदार आहे त्याला निदान सहा महिन्यासाठी ब्लॅकलिस्ट कर करण्यात यावे. नुसते ब्लॅकलिस्ट नव्हे तर त्याच्याकडून झालेली नुकसान भरपाई सुद्धा मिळायला हवी, जेणेकरून ग्रामपंचायतीचे झालेले नुकसान काय भरून निघणार नाही, पण त्याचा मोबदला म्हणून तरी थोडी रक्कम त्याच्याकडून भरणा करून घेण्यात यावी. जर समाधानकारक योग्य ती कारवाई न करून झालेले नुकसान भर न न भरल्यास दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीपासून मी ग्रामपंचायत कार्यालय हडी यांच्या समोर आमरण उपोषणास बसणार आहे आणि याचा ठाण मी मांडलेलाच आहे.
जर आपण स्थानिक चौकशी केली तर स्थानिक इकडे इकडचे जे ग्रामस्थ आहेत तर ते ऑन कॅमेरा बोलण्यासाठी घाबरत आहेत, तर काही स्थानिक ग्रामस्थ आहेत तर त्यांनी आपली मतं इथे मांडलेली आहेत. काही ग्रामस्थ आहेत तर त्यांचं मत ह्या प्रकरणावरती आपण जाणून घेऊया. तुम्ही काय सांगाल, तुमचं नेमकं मत काय आहे?
कलमाबद्दल दोन्ही कलम ही वादळात पडलेली, पुढचं हे आणि हे त्याबद्दल हे एक लावलं आणि आता ते पडलं तिथे थोड्या दिवसांनी लावतील सुद्धा.
एक ग्रामपंचायतीवर तक्रार झालेली आहे की आंबा कलम जे आहे त्याची तोडावळ केलेली आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
इथे काम चालू असल्या कारणाने चिऱ्याच्या गाड्या वगैरे येत होते, त्यामुळे तो डंपर तिथे अडकत होता, त्यामुळे दोन आंब्याचे फांद्या मारल्या. हा, आणि एक त्यात कलमाची मारली असेल, पण मुद्दामून तोडलं नाही.
आणि जी समोरची झाडं होती ती तोक्ते वादळ म्हणा किंवा कोणतं वादळ झालं तर त्या वादळात
वादळात ती पडली, मागे वादळ झालं होतं, त्या वादळात पडली. त्यावेळी आम्ही इथे राहिलो राहिलो म्हणजे अडकलो, जायला आम्हाला मिळत नव्हतं, त्यामुळे आमच्या समोर ती झाडं पडत होती. ही जाणून बुजून अशी कोणी तोडलेली नाहीये, ती पडलेली कलम आहे.
आणि त्यानंतर मग हे प्रकरण जिल्हाधिकाऱ्यांकडे गेल्यानंतर ग्रामपंचायत हडीचे सरपंच प्रकाश तोडळकर यांचं सुद्धा म्हणणं आपण पुढे जाणून घेणार आहोत. सध्या आपल्यासमोर मालवण तालुक्यातील हडी गावचे सरपंच प्रकाश तोडळकर जी आहेत. एक सोशल मीडियावरती सध्या एक आपल्या ग्रामपंचायतीच्या मार्फत आंबा कलम जे आहे त्याची तोड झालेली आहे, तर त्याबद्दल काही वावगं उठलेलं आहे, तर त्याबद्दल काय सांगाल?
हा, ती पार्श्वभूमी त्याची अशी आहे की आपल्याकडे आपण आता या जागेवरच उभो आहोत, बरोबर. आता या जागेवर कलम होती किंवा नाही ते इथले ग्रामस्थ, माजी सरपंच, पोलीस पाटील वगैरे सगळे सांगते, म्हणजे गावातली सगळी जनता सांगू शकते की तोडली किंवा नाही म्हणून. तर अशी वस्तुस्थिती आहे की हे बांधकाम जे दिसतंय ते आपल्या जिल्ह्यात चार चार फक्त मंजुरी इमारती झाल्या आहे पर्यटन संकुल म्हणून. आणि भाग्याची गोष्ट आहे की आपल्या हडी गावाला हा मान मिळाला आहे. तुम्हाला तर कल्पना आहे, आपल्या हडी हा जो ग्रामपंचायत कार्यालय याच्या समोर आपण आमचा हॉल आहे आणि हॉलचे शटर ओपन झाल्यानंतर या साईडला पर्यटन संकुल म्हणून आहे. आणि जे पर्यटक राहायला येतात त्यांची हडी गावात राहण्याची अशी सोय मुबलक प्रमाणात नाही किंवा नाहीच म्हटली तरी चालेल. आणि आपण ग्रामपंचायतीमध्ये अत्यंत माफक दरात आपण त्यांची राहण्याची सोय करणार. गव्हर्नमेंटचे कोणी अधिकारी आले किंवा काय आले त्यासाठी ही पर्यटन संकुलासाठी जवळजवळ माजी सरपंच महेशजी हळकर, महेशजी मांजरेकर, विलाजी हळकर यांच्या सर्वांच्या सहकार्यातून अतिशय परिश्रमाने ही इमारत आपण मंजूर करून घेतली. त्यासाठी एक पदरपोड पण झाली आहे, वैयक्तिक खिशातले सुद्धा पैसे गेलेले आहेत, त्यांच्याही गेले, माझ्याही गेलेले आहेत. आणि ही एकदा इमारत मंजूर झाली. आता मंजूर होता होऊच्या होताना तुम्हाला तर कल्पना आहे, रेखांकन करण्यासाठी अधिकारी येतात, त्यावेळी जागा दाखवली गेली. पहिली ती जागा दाखवली, वरती लाईनी होत्या त्या ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या बाजूच्या बाजूची, आणि त्याच्यानंतर इकडची समोरची दाखवली. तर त्या दोन्ही दोन्ही ठिकाणी काय झालं की लाईन वरती आहेत आणि एकोणचाळीस फूट लाईन मिळत नव्हती, लांबी मिळत नव्हती, बसत नव्हती इमारत. आणि हा मग जो भाग होता हा हा आपण मोकळा ठेवलेला, तो सभामंडप घातलेला. तुम्हाला कल्पना असेल, हे जी इमारत आहे ग्रामपंचायत सचिवालय, याचं उद्घाटन करण्यासाठी रवींद्रजी चव्हाण आलेले साहेब, त्यावेळी त्यावेळेचे पालकमंत्री, त्यावेळी इथे सभामंडप घालून आपण तो कार्यक्रम केलेला. म्हणजेच ही जागा मोकळी होते, सिद्ध होतं. ह्याच्यावरती कलम आहे होती किंवा नाही हे गाव पण सांगेल, परंतु त्यावेळेचे दोन तीन कार्यक्रम, कृषी महोत्सव झाला तो सुद्धा याच जागेवर झाला. त्याच्यानंतर अशी वस्तू जे समोरचे जे कलम आहे ते तोक्तो वादळाच्या वेळी मोडलं गेलं आणि ते आतून मर मर नावाचा जो रोग असतो त्यामुळे ते सडलेलं होतं. त्याच्या मागे एक कलम होतं, तेही तशाच प्रकारचे मर वगैरे गेलेली. मग ते शेवटी काय झालं, आम्हाला कट करावं लागलं, कारण काय जर वाचण्याची शक्यता असेल तर वरून कट करून आपण त्याला सुमारे येऊ शकतात, अशा प्रकारचे तो प्रयत्न एक होता. परंतु त्या दोन ह्या दोन्ही कलमाच्या मध्ये अफाट जागा आहे ती आणि त्याच्यामध्ये ती इमारत बसवत होती म्हणून इथे मंजूर झाली. त्यानंतर असे एक एक आंब्याचं जे झाड होतं हे इथे जे आपल्या मागे दिसतंय ते आंब्याचं झाड जे होतं ते ग्रामपंचायत कार्यालय तुम्ही बघा, कॅमेरा मारून दाखवा, त्या कार्यालयावरती संपूर्ण उंदीर यायचे वरती आणि कार्यालयात घुसायचे आणि नाक त्रास व्हायचा आणि पूर्णपणे झोपलेलं होतं इमारतीच्या स्लॅबवर. म्हणून ते एक त्याच्यात एक दोन फांद्या काहीतरी ठेकेदाराला सांगितलं की ट्रॅक्टर येत नव्हता त्यावेळी एका दुसरी फांदी त्यांनी तोडावी, अशी अशा प्रकारचा आमचा ठराव पण घेतला आणि त्याप्रमाणे आम्ही ते केलेलं आहे. कुठलीही गोष्ट सरपंच म्हणून मी मनमानी कारभाराने करू शकत नाही, केलेली नाही. कारण सर्व बॉडीच्या समोर ठेवून इथे सर्व सदस्यांना आणून ही जागा पण दाखवली आणि त्यानंतरच ही इमारत म्हणजे रेखांकन केलं, रेखांकन लाईन आउट दिल्या, लाईन आउट दिल्यानंतर वर्क ऑर्डर वगैरे झाल्यानंतर हे काम आज चौथऱ्यापर्यंत आलेलं आहे. आता त्यानंतर जो आरोप होतोय तो हास्यास्पद आहे आणि आजच्या तरुण वर्गांना घेण्यासारखा विषय आहे. तरुण वर्ग इथे फिरत होते, ग्रामस्थ फिरत होते, ह्यांचं हॉटेल आहे, हे भाई गावकर म्हणून आमचे त्यांचं हॉटेल आहे, त्या त्या परिसरात योगेश जी गावकर म्हणून ते ते वावर करतात. माझा एक दुसऱ्या पोलीस पाटील वरती एक आक्षेप होता की त्यांनी त्यांनी जर यांना चौकशी करायची. हा प्रकरण, हे प्रकरण जे आहे आपल्या कुटुंबातलं गावातलं प्रकरण आहे, सोशल मीडियापर्यंत जाण्यापूर्वी पोलीस पाटलांनी जर ह्याची माहिती दिली असती हा भाग भाग मोकळा होता. ठीक आहे, नवीन पोलीस पाटील आहेत त्यांना माहिती नसेल, परंतु माजी पोलीस पाटील असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, माजी सरपंच असतील किंवा गावातली इतर ग्रामस्थ असतील, त्यांनी सांगावं की ह्या जागेवर एक तरी कलम होतं म्हणून. तर अशा प्रकारची पार्श्वभूमी आहे. त्या कुठल्या आकाशातून केलेल्या आहे ते मी तुम्हाला नंतर सांगेन. काही गोष्टी मागच्या आहेत त्या गोष्टीमुळे हे सगळे प्रकार होते, परंतु तरुण वर्गाने, आजच्या तरुण जी पिढी आहे त्या पिढीने अभ्यास पूर्ण बोललं पाहिजे, कुठल्याही गोष्टीचा अभ्यास फळ. आणि दुसरी गोष्ट एक महत्वाचा, मला मला जे जेवढं समजतं तेवढं, फळबाग किंवा फळझाडं जी आहेत ती ग्रामपंचायत उत्पन्न वाढीसाठी लावली जातात. आज आज वाटलं की आंब्याची परिस्थिती काय, ऑर्गॅनिक आंब्या मिळत नाही, वाटलं दुसरी शेती करावी, समजा वाटलं, हा निर्णय नाही, उद्या गावासमोर बॉडी समोर ठेवलं की आपण काही कलम कट करू आणि त्या ठिकाणी एक नवीन शेती करू, समजा स्ट्रॉबेरीची करू, अशा प्रकारे आपण उत्पन्न वाढू ग्रामपंचायत, तर ते वाढू शकतात अशी माझी माहिती आहे. मी अधिकाऱ्यांच्या बोलल्यानंतर त्यांच्या लक्षात येते. तरी पण असो, काय अशा गोष्टी होत असतात, आम्हाला त्याच्याबद्दल कोणाबद्दल आक आकस नाही, कोणाला माहिती अर्धवट असेल किंवा कोणाला त्याबद्दल तर काहीतरी वेगळा संशय आला असेल म्हणून काही गोष्टी झाल्या असतील. ठीक आहे.
ह्याच गोष्टीवरती एक आमरण उपोषणाचा सुद्धा इशारा दिलेला आहे, तर त्याबद्दल आपलं काय मत असेल?
आमरण उपोषण कोणी करू शकतोय, तो जन घटनेने दिलेला अधिकार आहे प्रत्येक व्यक्तीला, परंतु त्याची सत्यता पडताळण्यासाठी काल जो प्रयत्न झालेला आहे ती सत्यता मला वाटतं की पडताळून झालेली आहे. आमच्याकडून जशी समर्पक उत्तरं द्यायची तशी दिलेली आहे. यापुढे जे जे कागदपत्र मागतील, ज्या पद्धतीने मागतील त्या प्रकारे आपण देऊ शकतो. त्यामुळे मला काय त्याच्यात तथ्य आहे असं वाटत नाही.